आज माझ्या कीर्तनासाठी 3 गणेश उपस्थित आहेत आणि एका महेशाचं कीर्तन आहे. आवाज जरी बसलेला असला, गेली 2-3 दिवसापासून माझी तब्येत बरी नाही, परंतु आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे खरं तर आज मी या व्यासपीठावर उभा आहे. म्हणून ही सर्वच मंडळी माझ्या मनातली नाही तर हृदयातली मंडळी आहेत. वारकरी संप्रदायातलं पवित्र कार्य हे करत आहेत. म्हणून तुम्हा सगळ्यांना भगवंताने वारकरी संप्रदायाची सेवा करण्याकरता उदंड आयुष्य आरोग्य प्रदान करावं ही सद्भावना भगवंताच्या चरणावर व्यक्त करतो आणि अभंगाच्या पदापदाचं चिंतन करण्याकरता प्रवृत्त होतो. विठ्ठल. भगवंताच्या चरणावर सेवा समर्पित करण्याच्या निमित्तानं जो abhang आज आपल्या समोर गायला गेला तो abhang विश्वमाऊली ज्ञानोबरायांच्या abhang बागेतील निजानंद हे पै ब्रह्म एक ब्रह्मफूल आपण चिंतनासाठी हाती घेतलंय. हा abhang आपण यापूर्वी कधीही ऐकला नसेल, म्हणून विश्वमाऊली ज्ञानोबरायांच्या abhang बागेतील एक अत्यंत गोड फूल आणि त्या फुलाचा सुगंध आजच्या कीर्तनामधून आपण घेणार आहोत. मला असं वाटतंय, ज्या abhang बागेचं आपण वर्णन करत आहोत, ज्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांचं आपण वर्णन करत आहोत, त्या बगीचाचं वर्णन माझ्या श्रीसंत रामा जनार्दन स्वामींनी अत्यंत गोड करावं. बघा, प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले, आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेविती साधू संत मनुवेदला माझा, आरती ज्ञान राजा माऊली महाकैवल्य तेजा. विश्वमाऊली ज्ञानोबरायांचं वर्णन सकल साधू संतांनी करावं. त्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांच्या abhang बागेतील एक फूल आपण चिंतनासाठी हाती घेतले. दादा मला असं म्हणू द्या, अभंगाला फुलाची उपमा देणं दादा तसं चुकीचं असेल ना, कारण फुलं सुकत असतात. फक्त झाडाचीच नाही तर माणसाची फुलं सुद्धा सुकत असतात. काळ बदलला की माणसाचं फूल सुकत असतंय, देश बदलला की माणसाचं फूल सुकतंय. का वस्तू जरी बदलली तरी दादा माणसाच्या फुलामध्ये बदल होताना आपल्याला दिसतो. काळ बदलला की माणसं बदलत असतात आणि जो बदलतो त्यालाच माणूस असं म्हणतात, जो कधीही बदलत नाही त्याला दगड असं म्हणतात. एखादा दगड जर आपण एखाद्या डोंगरावर टाकला तर दादा तो 50 का 100 वर्ष तसाच तिथे पडून राहतो, म्हणून आपण त्याला दगड म्हणतो. व्यवहारामध्ये बोलत असताना आपण माणसाला म्हणत असतो, का हो आता तुम्ही पहिल्यासारखी अजिबात राहिलेच नाहीत. हो कसे राहतील, तो काय दगड आहे? जो कधीच कालच्यासारखा आज नसतो त्याला परिवर्तनशील मनुष्य असं म्हणत असतात आणि जो कालच्यासारखा आज असेल दादा त्याला दगड असं म्हणतात. वस्तू बदलली माणसं बदलतात, काळ बदलला माणसामध्ये बदल होतो, देश बदलला माणसं बदलतात. बघा तुम्ही, मृग नक्षत्रामध्ये मृग नावाचा किडा निघतो, बरोबर आहे? त्याला आपल्याकडे मिरुग असं काहीतरी म्हणतात, बरोबर आहे? मृग, मिरुग, मृग नक्षत्रामध्ये जो किडा निघतो त्याची बाया पूजा करतात, बरोबर आहे? मृग नक्षत्रामध्ये निघालेल्या किड्याची बाया पूजा करतात, तोही एक किडाच आहे. मला असं म्हणू द्या, मृग नक्षत्रामध्ये निघालेल्या किड्याची बाया पूजा करतात आणि डोक्यामध्ये जर किडा निघाला, डोक्यातला किडा माहिती आहे ना, डोक्यामध्ये जर किडा निघाला तर त्याची बाया पूजा करतात, पूजा करतात. अरे बापरे बाप, इतकं जोरात मारतायत की जसं काय डुक्कर मारतायत. अरे मृग नक्षत्रामध्ये निघालेल्या किड्याच्या ठिकाणी जी भावना आहे ती डोक्यात निघालेल्या किड्याच्या ठिकाणी नाही. वस्तू बदलली की माणसं बदलतात. कालाय तस्मै नमः असं आपण म्हणत असतो. या शरीरावर देशाचा, वस्तूचा आणि काळाचा कधी कधी इतका परिणाम होतो की दादा या काळामुळे आपलीच माणसं आपल्या जवळ सुद्धा येत नाहीत. सध्या कोरोनाचा काळ आहे. कोरोनाच्या काळामध्ये आपल्या रक्ताचीच माणसं ज्यावेळेला आपल्या जवळ येत नाहीत त्यावेळेला आपल्याला म्हणावंसं वाटतं, कसमे वादे प्यार वफा सब बातें है बातों का क्या, कोई किसी का नहीं है झूठे नाते हैं नातों का क्या, कसमे वादे प्यार वफा सब बातें है बातों का क्या, होगा मसीहा सामने तेरे फिर भी तू ना बच पाएगा, तेरा अपना खून है आखिर तुझको आग लगाएगा, आसमान में उड़ने वाले, आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा, कसमे वादे प्यार वफा सब बातें है बातों का क्या. कोरोनाचा काळ आलाय, आपल्याला म्हणावं लागतं. स्वर अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदंभोज तेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. कोणतं तरी बिघडलंय ते एक. तो एण समाधी राजा वैराग्यवंतं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्ये सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. नवे फूल अश्वत्थ वृक्षास आले, जिथे ज्ञान ओवे सह वेद झाले. तुझ्या शब्द शब्दात सायोजनाथा, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. तुझ्या मंदिरे आर्त जीवास तृप्ती, तुझ्या दर्शने लोक स्वानंद घेती. श्रुती धन्य झाल्या तुझे गीत गाता, तुझ्या पायरीसी सदा नम्र माथा. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर तब प्राण तन से निकले. उस वक्त जल्दी आना नहीं शाम भूल जाना, उस वक्त जल्दी आना नहीं शाम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रय जननी देवासी. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अव्हेरू. निजानंद हे पै ब्रह्म ऐसे जाणते योगी वर्म, निजानंद हे पै ब्रह्म ऐसे जाणते योगी वर्म. विठ्ठल विठ्ठल स्मरे मना चुके संसार दर्शना. विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल मानवजातीला ज्ञानाचा मार्ग दाखवणारे विश्वमाऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आदी करून सकल संतांच्या चरणी साष्टांग नमन करून सिद्ध साधक संत महंतांना भगवान ग्रामदैवतीला वंदन करून आणि उपस्थित श्रोतृजनांना अभिवादन करून सेवेला सुरुवात करतो. आपल्या या अत्यंत गोड अशा नामसप्ताहामध्ये भगवंताच्या चरणावर सेवा समर्पित करण्याचा हा चांगला योग समस्त ग्रामस्थ मंडळाच्या वतीने, समस्त तरुण मंडळाच्या वतीने, समस्त भजनी मंडळाच्या वतीने मला प्राप्त झाला. या प्राप्त योगातून भगवत चरणी सेवा समर्पित करण्याच्या निमित्तानं जो abhang मी आज आपल्या समोर गाईला तो abhang विश्वमाऊली ज्ञानोबरायांचा अतिउच्च प्रकारचा abhang आहे की ज्या अभंगामध्ये विश्वमाऊली ज्ञानोबाराय तुम्हा आम्हा सर्वसामान्य जीवाला आनंदाचा पत्ता किंवा आनंदाचं ठिकाण आपल्याला सांगताना दिसतायत. संकल्पित वेळेमध्ये आपल्याला आनंदाचा पत्ता माऊलींकडून अनुग्रह करून घ्यायचा आहे. खरं तर मी असं म्हणेल, या मृत्यूलोकामध्ये दादा असा कोण आहे की त्याला आपल्या जीवनामध्ये आनंद नको आहे? सामान्य जीवापासून देवापर्यंत, मुंगीपासून हत्तीपर्यंत, पामरापासून सिद्धापर्यंत, मुक्तापासून मुमुक्षूंपर्यंत, अनाथापासून सनाथापर्यंत, जीवदशेपासून शिवदशेपर्यंत, किंबहुना काश्मीरच्या नंदनवनापासून मलयागिरीच्या चंदनवनापर्यंत एकूण एक जीव आपल्या जीवनामध्ये आनंद मिळवण्याकरता धडपड करत आहे. म्हणून त्या आनंदाचा पत्ता विश्वमाऊली ज्ञानोबाराय आपल्या समोर ठेवतायत. आपण त्या आनंदाचा विचार करणार आहोत. तत्पूर्वी ज्या निमित्तानं हा धर्ममंडप या ठिकाणी सजला आहे त्याबद्दलच्या काही भावना अभिव्यक्त करणं अत्यंत सहज आहे. गेली अनेक वर्षापासून आंतरवाली या गावामध्ये प्रतिवर्ष आपल्या गावचं वैभव किरणदादा वावरे आणि संपूर्ण त्यांचा मित्रपरिवार तन मन धनाने या नामसप्ताहामध्ये कार्यरत आहे. त्यामध्ये आमचे पवार टेलर असतील, आदी करून भरपूर भजनी मंडळ आहे की या नामसप्ताहामध्ये आपापल्या पद्धतीनं योगदान देत आहेत. आजच्या कीर्तनाचं खरं तर सौजन्य ज्याला म्हणावं, ज्यांनी मला आंतरवाली गाव हे दाखवलं ते माझे परममित्र गजू अण्णा जाधव. खरं तर यांच्याचमुळे या व्यासपीठावर उभा राहण्याचा अधिकार मला प्राप्त झाला. गेली 10 वर्षापूर्वी मला असं वाटते मी आंतरवाली गावामध्ये आलो होतो आणि 10 वर्षापासून आपल्या सर्वांचं दर्शन करण्याचं सौभाग्य मला माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाले. म्हणून खऱ्या अर्थानं या नामसप्ताहामध्ये जी जी मंडळी आपलं योगदान देत असतील, कुण्या नामसप्ताहामध्ये अन्नदान केलं असेल, कुण्या नामसप्ताहामध्ये अर्थदान अर्थात पैसादान केलं असेल, कुण्या नामसप्ताहामध्ये गेली 4-5 दिवस 5-6 दिवस हा धर्ममंडप झाडून घेण्याचं काम केलं असेल, जी सेवा ज्या मंडळीने अंतःकरणापासून केली असेल त्या सर्व मंडळीच्या चरणावर विनम्र भावाने वंदन करतो. त्याच पद्धतीनं गेली अनेक वर्षापासून या नामसाधनेमध्ये वारकरी संप्रदायातील पर्वताच्या उंचीची माणसं नेहमीच आपल्या कीर्तनामध्ये उपस्थित असतात. त्यामध्ये ज्यांच्या कीर्तनातल्या चाली ऐकून ऐकून आम्ही महाराष्ट्रभर कीर्तन करत फिरतो आहोत, असे हरिभक्तपरायण परमपूजनीय आदरणीय राधाकिशन महाराज माखले आज आवर्जून ते कीर्तनासाठी उपस्थित आहेत आणि नेहमीच असतात. त्याच पद्धतीनं हरिभक्तपरायण भजन सम्राट प्रल्हाद महाराज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. <clears throat> त्याच पद्धतीनं ज्ञानेश्वरी उपासक श्री हरिभक्तपरायण गणेश महाराज बोचरे तेही या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. मृदुंगावर सबंध महाराष्ट्रात मृदुंग क्षेत्रामध्ये ज्यांचं फार मोठं नाव आहे हरिभक्तपरायण गणेश महाराज लोंढे आणि हरिभक्तपरायण गणेश महाराज कदम. खरं तर आजच्या कीर्तनातलं सौभाग्य असं आहे.